कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक DC नरके यांच्या 27व्या स्मृतिदिनानिमित्त मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत 1700 स्पर्धक सहभागी झाले होते. 21 किलोमीटर पुरुष गटात अनिकेत देशमुख तर महिलांच्या गटात नंदिनी जैस्वाल यांनी प्रथम क्रमांक पटकावले. कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक DC नरके यांच्या 27व्या स्मृतिदिनानिमित्त खुल्या मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेत 1700 धावपटूंनी सहभाग घेतला. कुंभी कारखाना कार्यस्थळापासून स्पर्धेला सुरुवात झाली. गोकुळचे संचालक अजित नरके, देवराज नरके, राजवीर नरके, कुंभी कारखान्याचे उपाध्यक्ष राहुल खाडे, बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील यावेळी उपस्थित होते. आमदार चंद्रदीप नरके यांनी 45 मिनिटात 10 किलोमीटर अंतर पूर्ण केलं. सांगलीच्या अभिनंदन सूर्यवंशी यांनी 1 तास 19 मिनिटात 21 किलोमीटर अंतर पार करत पुरुष गटात पहिला क्रमांक मिळवला. 10 किलोमीटरच्या गटात अनिकेत देशमुख यांनी तर 5 किलोमीटरच्या गटात राहुल लवटे यांनी प्रथम क्रमांक पटकावले. महिला गटात 21 किलोमीटरमध्ये इचलकरंजीच्या नंदिनी जैस्वाल यांनी पहिला क्रमांक मिळवला. 10 किलोमीटर गटात Kolhapur ची वैष्णवी रावळ तर 5 किलोमीटर गटात सांगलीच्या स्नेहल खरात हिनं प्रथम क्रमांक पटकावला. आमदार नरके यांच्या हस्ते विजेत्यांना रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह देण्यात आलं.